नमस्कार मित्रांनो, मी सुशांत. 3 मिनिटामध्ये दारू पिण्याचं पूर्ण आयुष्य सांगतो. मित्रांनो, दारू पिऊ नका. दारूवर तुम्ही अवलंबून नाहीत तर तुमच्यावर तुमची फॅमिली हे अवलंबून आहेत. तुम्ही दारू पिऊन मेलात समजा, तर उद्याची परिस्थिती आहे का? तुमच्या घरी तुमची फॅमिली आहे, म्हातारे आई वडील आहेत, पत्नी आहेत, मुलं आहेत, मुलगी आहे. अहो, ती पत्नी कुठं बघणार? घर चालवणार, काम करणार का लेकराकडे लक्ष देणार? अहो, तुमची म्हातारे आई वडील जसं कसं कसे का असं ना, मुलगा होता हा एक आधार असतो आई वडिलांना. काय पण करून अर्धी भाकर हा रात्री आई वडिलांना आणून खाऊ खाऊ घालत असतो. अहो, तुम्ही अर्धी भाकर का होईने आई वडिलांसाठी आणत असता कमवून, आणि तोच तुम्ही मोठा आधार आई वडिलांसाठी. तोच आधार गेला तर कसा होणार? मित्रांनो, दारू पिऊ नका. तुमच्या मागं आई वडील आहेत. अहो, तुम्ही जर मेलात तर आई वडील कुणाकडं बघणार? त्यांना भूक लागला उद्या कोण आणून देणार? शेजारी पाजारी असतात तो. एक दिवस देतात, 2 दिवस देतील, रोज रोज कुणी कुणाला देत नसतं. मित्रांनो, त्या आई वडिलाकडे बघा, त्या लेकराकडे बघा. 5 वर्षाचा मुलगा आहे, मुलगी आहे, मम्मीला विचारतं पप्पा कुठे, पप्पा कुठे? त्या टायमाला तुमची पत्नी सांगू शकत नाही ना पप्पा हा मेला म्हणून. ती सतत सांगते देवाच्या घरी गेलाय काम करण्यासाठी. आणि तो लहान चिमुकला मुलगा म्हणतो, असलं कसलं काम मम्मी पप्पांना, जातात तिकडंच जातात. अहो, त्या गोष्ट त्या तुमच्या पत्नीचा काय विचार होत असेल? हे गोष्ट, हे आवाज ऐकून त्या तुमच्या म्हातारे आई वडिलांनी कसं विचार करत असेल? अरे देवा, काय केलास हे तू? ह्या चिमुकला माझ्या नातवाचं वडिलाला हिसकावून घेतलास. देवाची काही चुकी नाही. तुमच्या मुलाने दारू पिली म्हणून तो आज मेलाय. माय बापन माझ्या माऊलीनो, प्रत्येकाने आपल्या मुलाला समजून सांगा, दारू पिऊ नको, तुमच्या मग आमचं कसं होईल? त्याला दारू हे सर्व काही आहे असं वाटत असेल, पण दारू हे सर्व काही नसून मागं आई वडील फॅमिली हे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, दारू पिऊ नका, हात जोडून विनंती करतो. तुमच्यासाठी नाही तर आपल्या फॅमिलीसाठी व ते म्हातारे व म्हातारे आई वडिलांसाठी, मुला लेकरांसाठी दारू सोडा. दारूमुळे कित्येक घर बर्बाद झालेले आहेत. रामकृष्ण हरी.